नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असतात. तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचंच मनापासून स्वागत आहे. तर बघू आज अर्चना काय बनवणार आहे. तर दादू तू काय करतो? दादू मोबाईलमध्ये बिजी, त्याला आपल्याला बोलायला टाइम नाही. तर चला बघू आपण अर्चना काय करते. तर तर इकडं आहे अर्चना. अर्चना काय बनवणार लागली आज?
मी पिठलं
हा, अरे बाबो, आज काय पिठलं?
पिठलं आणि ज्वारीची भाकर. हा,
तर बघू अर्चना पिठलं आणि ज्वारीची भाकर कशी बनवते, म्हणजे आपली महाराष्ट्राची फेवरेट झुणका भाकर.
झुणका भाकर तर इकडे बोलतात हो, गावाला तर पिठलंच बोलतेत. तर मी आज बनवणार आहे पिठलं आणि ज्वारीची भाकर. आणि मुलांना आहे डाळ भात. हे बघा इकडे डाळ आहे आणि इथं कुकरमध्ये भात आहे. मग त्यांना काय पिठलं खात नाही ते, फक्त आमच्या दोघांसाठीच बनवायचंय पिठलं आणि भाकर.
हम्म
तर मी तुम्हाला आता नक्की दाखवते.
बरं चला बघू मग.
आपला कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा बहिणीनो भावांनो. तुमचे जेवण झाले का? आमचे जेवण नाही झाले, आता करायचे, स्वयंपाक राहिलाय. विचार करता करता आमचा अर्धा टाइम गेला, पण शेवटी आलं पिठल्यावरच. काय करावं आता, बनवते पटापटा पिठलं. हे बघा, त्याच्यासाठी मी इथं कांदा का कापून घेतला, इथं कोथिंबीर आहे आणि एक ग्लासामध्ये मिरची आहे आणि लसूण आहे. मी आता हे कुटून घेणार आहे. तर घेऊ आता आपण हे पटकन कुटून लसूण आणि मिरच्या. हे बघा पटकन घेऊ आपण बेस पिठलं बनवून. पीठ आहे, चण्याचं पीठ आहे. आता ह्याला ह्याला आता आपल्याला पाणी टाकून सगळं हे करायचंय, घट्ट करायचंय हलवून. तर तोपर्यंत घेऊ आपण आता बेसनाची तयारी करू. इकडे गॅसवर ठेवू कढई. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपण टाकू तेल. हे बघा जिरे मोहरी हे पण टाकायचे आपल्याला. तर आपलं तेल तापलेलं आहे. तर चला आता आपण पटकन घेऊ पिठलं बनवून. मी अगोदर टाकते कांदा. कांदा टाकलेला आहे. आता कांद्याला छान असं फ्राय करून घेऊ आपण. आता आपण टाकू जिरे, जिरे आणि मोहरी. जिरे पण टाकून झालेत आपले. आता मी टाकणार आहे हे बघा मिरचीचं, मिरची आणि लसूणचं पेस्ट केलेलं आहे मी इथं, हे पण टाकणार आहे मी. आता आपण याला छान मस्त मिक्स करून घेऊया. आता आपण टाकणार आहोत कोथिंबीर. ही बघा इथं कोथिंबीर आहे, ही कोथिंबीर कोथिंबीर पण झाली टाकून. आता आपण छानपैकी असं मिक्स करून घेऊ सगळं.
हळद हळद पण टाकून झालेली आहे. आता मी इथं टाकणार आहे मीठ. मीठ तर प्रत्येक भाजीमध्ये टाकावंच लागतंय. छानपैकी असं मिक्स करून घेऊ सगळं, म्हणजे सगळं एकजीव करून घेऊया. तर आपलं सगळं मिक्स झालेलं आहे आणि छान असं फ्राय पण झालेलं आहे बघा. आता आपण ह्याच्यामध्ये टाकू पाणी. तर आता आपण काय करूया, हे बेसन पीठ आहे ना, तर आपण असंच जर बेसन पीठ सोडलं त्या आदानमध्ये तर त्याच्या गाठी होतात. त्याच्यामुळे आपण काय करू, ह्या पातेल्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं आणि असं सगळं असं एक मिक्स करून घ्यायचं. आपण भजे कसं करतो त्याच्यासारखं सगळं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गाठी होणार नाहीत. बे बहिणींनो तुम्ही बघू शकताय खूप छान असं मिक्स झालेलं आहे. तर बघा आपली बे हे पिठल्याला उकळी फुटलेली आहे. तर घेऊ आपण आता हे बेसन टाकून. तर बघा बहिणींनो तुम्ही बघू शकताय ह्याच्यामध्ये एक पण गाठ अशी झालेली नाही, कारण मी तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं की बेसन बनवायचं असलं ना तर आपण असं बेसन ह्याच्या आपलं पिठलं झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा बघा बघू शकताय आपलं पिठलं झालेलं आहे. आणि इकडे बघा ज्वारीच्या भाकरी पण झाल्या, पहिली भाकर झालेली आहे. घेते मी पटकन भाकरी करून, माझ्या भाकरी राहिल्यात करायच्या, एकच झालेली आहे. तर पिठलं कसं बनवलंय कमेंट मध्ये नक्की सांगा बहिणीनं भावांनो. तर घ्या जेवण करून तुम्ही मी पटापट घेता आता आम्ही बी भाकरी करून.